Shri Swami Samarth सगळ्या माझ्या मैत्रिणींनो आणि सगळ्या माझ्या दादांना श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, काय झालेलं आहे की मी थोडे दिवसापूर्वी आहे ना एक रील टाकली होती ना इंस्टाग्रामला आणि त्याला एवढे व्ह्यूज आले, जवळजवळ 2 लाखापेक्षा जास्त व्ह्यूज आलेले आहेत आणि 6,000पेक्षा जास्त लाईक आलेले आहेत. आणि पर्सनल DM तर मला भरपूर मैत्रिणींचे आले की जी मार्गशीर्ष महिन्यातली तुम्ही पूजा मांडलेली आहे ना, तर त्याच्यामध्ये जे छोटे छोटे जे काही आहेत ना विधी, तर त्याचा सविस्तर एक व्हिडिओ तुम्ही बनवा. तर मैत्रिणींनो, मी तर एक साधी युट्यूबर आहे. खूप दिवसापूर्वी माझा चॅनल होतं युट्यूबचं, ते मध्ये मी गॅप घेतला होता आणि परत चालू केला आहे, त्यामुळे काय एवढं फेमस मी नाहीये बरं का. तर हा व्हिडिओ मात्र खूप सगळ्यांना आवडला, तर त्या मैत्रिणींसाठी आहे ना मी हा सविस्तर व्हिडिओ बनवत आहे. आणि एखाद्या वेळेस ते वेळ पण असते ना की त्यावेळेस मी टाकला आणि व्हायरल झाला असेल, पण काही का असे ना, स्वामींची कृपा, महालक्ष्मीची कृपा आणि त्यांनी महाराष्ट्रातल्या मायबाप प्रेक्षकांचे खूप मनापासून आभार की तुम्ही एका छोट्या रीलला एवढं खूप सारं प्रेम दिलं, एवढे छान छान मैत्रिणींनी मला DM केलेले आहेत. आणि या मार्गशीर्ष पूजेच्या संदर्भात ना मला आहे ना नवीन व्हिडिओ बनवायला लावला आणि तो मी बनवलेला आहे आणि तुमच्यासमोर आणत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की मला कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी आहे ना असे छान छान व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत जाईल. काही माझ्या गुरूंनी मला शिकवलेलं आहे, माझ्या आईनी, माझ्या आजी आजोबा आणि माझे सासू सासरे, जेवढं त्यांच्याकडून मला माहिती मिळेल ना ती सगळी तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि खूप सारं छान छान असं ज्ञान मला त्यांनी दिलेलं आहे आणि शिकवत आहेत आणि इथून पुढे पण शिकवतील, तर ते सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करेल. कारण काही पूर्वीपासूनच्या काही गोष्टी चालत आलेल्या आहेत ज्या आपल्याला माहीत नाहीत, म्हणजे काही गोष्टी अंधश्रद्धेच्या असतात ना, त्या भाग सोडला ना तर काही गोष्टी खूप छान आहेत शिकण्याच्या पूर्वीच्या, तर त्या तेवढ्या आपल्याला मिळाव्यात, त्याच्यासाठी मी सतत प्रयत्नशील असते आणि ह्याच गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न नक्की करेल. तर हा आवडला व्हिडिओ ना तर नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. तर मैत्रिणींनो, मी गोठ्यामध्ये आलेली आहे. खूप गोठा शोधला मुंबईमध्ये, गोठा मिळणं फार अवघड आहे. तर गोठा शोधला, शेण घेतलं, घरी आले. मला खूप इच्छा होती घरामध्ये शेणाने गोमूत्राने जागा सारवून तिथे महालक्ष्मीची मांडणी करावी. माझ्या दिवसाची सुरुवात ही नेहमी सूर्यनारायणाला अर्घ देऊन नमस्कार करून होते. आज मार्गशीर्षातला पहिला शुक्रवार आहे. आज मला देवीची व्यवस्थित पूजा मांडणी करायची होती. तर हो मैत्रिणींनो, मी आजच पूजा मांडते आणि गुरुवारी पण करते नेहमी, तर येणारा गुरुवार पण मी पूजा करेल. तर मैत्रिणींनो, चला मी आता पूजेची तयारी करते.
तर मैत्रिणींनो, मी गार्डनमध्ये आलेले आहे. माझ्या घराच्या इथं छोटंसं गार्डन मी केलेलं आहे असं. तर मी पत्री तोडायला आलेली आहे. तर आपल्या पूजेसाठी 5 किंवा 7 पत्री लागतात ना, तर त्याच्यासाठी. तर ते आणि जास्त मैत्रिणींनो पत्री मला तोडायला नाही आवडत आहे, कारण का काय होतं ना, तो सगळा पाला तसाच पडून राहतो, राहिलेला बाकीचा पाला, आणि तो म्हणजे वेस्ट होतो ना, म्हणून तर मी हे ना जेवढे लागेल तेवढी पत्री मी तोडून घेत आहे.
एकतर एवढं पान आणि फुल आहे ना, तर त्यांना वाढायला एवढा वेळ लागतो म्हणजे माझ्या मते. आणि त्यातून सुद्धा आपण लगेचच पटापटा सगळी पत्री तोडत असतो भरपूर अशी, आणि राहिलेली आपल्याला किती थोडीच तर पत्री लागते आणि बाकीचं सगळं आहे ना वेस्ट जातं ना. मग उगाच वृक्षांची तोड होते, झाडांची तोड होते ना. म्हणजे ना जेवढं लागेल ना तेवढंच मी पत्री तोडते. आणि तुम्ही पण तसंच करा मैत्रिणींनो, की तुम्हाला जेवढी पाहिजे ना तेवढीच पत्री तोडत जावा किंवा आणत जावा. राहिलेलं ना ते सगळं तसं शिल्लक राहतं किंवा वेस्ट जातं. त्याच्यामुळं काय होतं ना, या मार्गशीर्ष पूजेसाठी ना भरपूर झाडांची तोड केली जाते. म्हणजे चांगली चांगली झाडं आहेत ना, फळांची फुलांची, त्यांच्या चांगल्या झाडांची तोड केली जाते ना विनाकारण, असं मला वाटतं. तर तुम्हाला पण ना जेवढी पाहिजे तेवढीच पत्री तोडत जावा मैत्रिणींनो.
तर पहिल्यांदा मी काय केलं मैत्रिणींनो, जिथं मला पूजा मांडायची होती ना ती जागा व्यवस्थित शेणाने सारवून घेतली, कारण का शेण वाळेपर्यंत मला बाकीची पूजा मांडणीची तयारी करायची होती. आणि कसं असतं ना मैत्रिणींनो, गावी आहे ना ओली जमीन असते ना, तिथं व्यवस्थित शेण सारवलं जातं. पण इथे खाली टाईल्स होते ना, तर थोडासा मला त्रास झाला तो सारवताना, पण छान बसलं होतं ते बरं का वाळल्यानंतर. ओला हात फक्त वरून फिरवून असं थापून घेतलं फक्त मी ते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी नाही बरं का, खरंच मला शेणाने सारवून घ्यायला आवडतो, चुलीवर स्वयंपाक करायला आवडतो. आणि जिथं शेण सारवलं होतं ना तिथं असं हळदी कुंकू लावायचं ना, असं मला आजीने सांगितलं होतं. कारण का ती सारखी म्हणायची शेणामध्ये, गोमूत्रामध्ये, गाईमध्ये देवाचा वास असतो ना, म्हणून नेहमी जिथं सारवलं तिथं हळदी कुंकू लावून घ्यायचं. तर मैत्रिणींनो, सकाळच्या धावपळीमध्ये देवपूजा जरी झाली नाही ना, तर या दोन महत्त्वाच्या गोष्टी मी आवर्जून करत असते. एक म्हणजे सूर्याला अर्घ्य देणं आणि दुसरं उंबरठा पूजन करणं. तर हे उंबरठा पूजन करण्याची पद्धत माझ्या आजीची आहे बरं का. याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ मी नंतर टाकेलच की परंपरेनुसार उंबरठा पूजन कसं करायचं. उंबरठा अगोदर मी ना गोमूत्र आणि जे गंगाजल आहे ना त्याने स्वच्छ असा पुसून घेतला व त्याला हळदी कुंकाचे 5 पट्टे ओढून घेतले. आणि हे पट्टे का ओढतात ते पण मी तुम्हाला नंतर सांगेल. तर मैत्रिणींनो, आपल्याला सकाळी किती धावपळ असते ना, डबे बनवायचे, जेवण बनवायचं, नाश्ता बनवायचा, त्याच्यामध्ये हे सिंपल पद्धतीने मी आहे ना नेहमी उंबरठा पूजन करत असते. कधी कधी काय होतं, सकाळी फार धावपळ असते ना, तर कधी मी दुपारी पण पूजा करते, पण आवर्जून करते मैत्रिणींनो, की मला फार आवडतं उंबरठा पूजन करायला बरं का. म्हणजे मैत्रिणींनो, सकाळी नाही ना वेळ मिळाला तर मी दुपारी करते, किंवा दुपारी जरी वेळ नाही ना मिळाला तर मी संध्याकाळी हे आवर्जून उंबरठा पूजन करतच असते. तर हे समोर तुम्ही ज्या रांगोळ्या बघत आहात ना, छोट्या छोटी फुलं, तर ती दिवाळीमध्ये मी आणली होती. ह्या MDFच्या रांगोळ्या आहेत आणि त्या पटकन काढून होतात आपल्या धावपळीच्या वेळेस. फार छान रांगोळ्या आहेत या. याची सगळी माहिती तुम्हाला मी देईलच नंतर. तर मैत्रिणींनो, आज मार्गशीर्षमधला पहिला शुक्रवार आहे आणि आपल्या घरी पाहुणे आल्यानंतर किंवा काही समारंभ असेल तर आपण दरवाजामध्ये किती सुंदर रांगोळी काढतो ना, तसंच साक्षात महालक्ष्मी आपल्या दरवाजामध्ये येणार आहे, तर आपण तिच्या स्वागताची तयारी कशी एकदम जोरदार केली पाहिजे, तशीच माझी तयारी चालू आहे आज.
तर असे कार्यक्रम असले ना की आपली फार बायकांची धांदल उडते. तर त्याच्यासाठी मी आहे ना नेहमी काय करते की अशी रांगोळी मी नेहमी काढते. म्हणजे खाली जर रांगोळीचा कलर आहे ना तो एकच बेस कलर आहे आणि त्याच्यावर हे रांगोळ्यांचे स्टिकर आहेत. म्हणजे हे रांगोळी नाही आहे, रांगोळ्यांचे स्टिकर आहेत आणि ते फार सुंदर दिसतं. म्हणजे खाली बेस दिला आणि वरती ते स्टिकर ठेवले की आपली रांगोळी पटकन तयार होते आणि फार सुंदर दिसते. तर एखादी घरात पूजा असेल ना तर आपल्या लेडीजची फार धावपळ चाललेली असते. पूजा मांडणीची तयारी करायची, नैवेद्याची तयारी करायची, त्यामध्ये ना या रांगोळ्या आपल्याला फार उपयोगी पडतात. तर जिथे पूजा मांडायची आहे ना तिथे मी पाट मांडून घेतला. त्या पाटाला ना गोमूत्र आणि गंगाजलने व्यवस्थित पुसून घेतलं. नंतर पाटाच्या कडेने ना MDFच्या रांगोळ्यांमध्ये कलर भरले आणि ते ठेवल्या. इतक्या सुंदर रांगोळ्या दिसत होत्या, त्याची माहिती तुम्हाला मी देईल. पाटाच्या समोर आहे ना श्री महालक्ष्मी प्रसन्न म्हणून रांगोळी काढली. ती शेणावर काढल्यामुळे फार उठून दिसत होती. तर मी पूजेची सुरुवात कशी करते ते सांगते. आता माझी पूजा चालू झालेली आहे. तर पूजा करण्यापूर्वी मी स्वतःला असं हळदी कुंकू लावून घेते. नंतर मी लाल वस्त्र अंथरलं, त्याच्यावर दोन खाऊची पानं ठेवली. तर गणपती स्वरूप सुपारी मी इथे घेतलेली आहे. त्याला दुधाने आणि थोड्याशा कोमट पाण्याने अभिषेक घातला. आणि जो आपण चमचा घेतो ना अभिषेकासाठी तर तो सेपरेट घ्यायचा आहे. माझी आजी नेहमी म्हणते ज्या चमच्याने आपण खातो ना तो चमचा अभिषेकासाठी वापरायचा नाही. नंतर मी आहे ना सुपारीला असं व्यवस्थित पुसून घेतलं आहे. नंतर विड्याच्या पानावर तांदळाची थोडीशी रास केली आणि मी इथे ना हळदी कुंकू त्याच्यावर व्हायला विसरले होते. तुम्ही नक्की त्या तांदळाच्या राशीवर थोडंसं हळदी कुंकू वाहा. नंतर गणपतीला मी चंदन उगाळून लावले, त्याला परत हळदी कुंकू लावून घेतले. नंतर दुर्वाची जी जुडी असते ना ती हळदी कुंकूमध्ये अशी बुडवून आहे ना गणपतीला व्हायची, असं मला एका भटजी काकांनी सांगितलं होतं. नंतर मी लाल फूल असं गणपतीला वाहून घेतलेलं आहे. गणपतीची मी धुपारती केली व गणपतीला प्रार्थना केली की मी जे कार्य मांडलेलं आहे ते निर्विघ्नपणे पार पडो. नंतर पाटावर जे लाल वस्त्र अंथरलेलं आहे ना त्याच्यावर मी तांदळाच्या राशीने असं छान स्वस्तिक तयार करून घेतलेलं आहे. त्याच्यावर थोडंसंच हळदी कुंकू मी वाहिलेलं आहे. त्याचं कारण असं की हे तांदूळ नंतर आपण पक्ष्यांना खायला घालतो ना, व आजकाल बाजारात हळदी कुंकू हे केमिकलयुक्त येतं, मग जास्त हळदी कुंकू आहे ना त्यांच्या पोटात जाईल पक्ष्यांच्या तांदळावाटे, म्हणून मी थोडंसंच हळदी कुंकू त्याच्यावर वाहते विधीसाठी. तर मार्केटमध्ये आहे ना असे तयार साचे मिळतात लक्ष्मी बसवण्यासाठी. त्याच्यामध्ये एक कलश असतो, त्या कलशामध्ये मी पाणी ओतलं, त्याच्यामध्ये दुर्वा, तुळशीपत्र, तांदूळ, हळदी कुंकू आणि एक फूल वाहून घेतलं. नंतर जो नारळ असतो ना त्याला मी हळदी कुंकू लावून घेतलं. याला आपल्याला मुखवटा लावून घ्यायचा आहे. आणि त्या कलशामध्ये आहे ना आपण जी गार्डनमध्ये पत्री तोडली होती ना ती पण त्याच्यामध्ये ठेवली. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करताना आपण वडीलधाऱ्या मंडळींच्या पाया पडतो ना, तसेच माझ्या घरातील वडीलधारी मंडळी माझ्यासाठी माझे स्वामीच आहेत, तर त्यांना मी नमस्कार केला. तर मी श्री महालक्ष्मी कथा वाचनाच्या अगोदर आहे ना देवीला दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवला. तिच्यासाठी छोटासा पाण्याचा गुडू भरून ठेवला. नंतर तिळाच्या तेलाच्या दिव्यांनी तिन्ही बाजूनी आरास केली. नंतर धूपारती ओवाळून घेतली. तिच्यासाठी हळदी कुंकाचा तबक असा भरून ठेवला.
माझी आजी मला नेहमी म्हणायची की हळदी कुंकाचं तबक असतं ना, ते कधीही असं रिकामं ठेवायचं नाही, ते स्वच्छ करून त्याच्यामध्ये नेहमी असे हळदी कुंकू भरून ठेवायचं, कारण का कधीही लक्ष्मी येऊन त्यातलं हळदी कुंकू स्वतःला लावून जाते. तर माझी आजी नेहमी म्हणायची बघा मला, हळदीने बनलेले कुंकूच नेहमी वापरावे, कारण आजकाल मार्केटमध्ये कुंकवाच्या नावाखाली जी लाल कलरची पावडर विकली जाते ना, त्यांनी आपल्या स्किनला रिॲक्शन होण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे नेहमी हळदीने बनलेलं कुंकू वापरायचं. जे तुम्हाला कोल्हापूर, तुळजापूर या ठिकाणी जे भरपूर कुंकू विकतात ना, तर तिथे ते नक्की मिळेल आणि मागताना त्यांना म्हणायचं की हळदीने बनलेले कुंकू द्या. तर मैत्रिणींनो, तुम्ही इथे बघू शकता माझी पूजा मांडणी पूर्णपणे झालेली आहे आणि मी पूजेच्या कडेने म्हणजे तिन्ही बाजूनी तिळाच्या तेलाचे दिवे लावलेले आहेत. मला दिवे फार आवडतात मैत्रिणींनो, मनापासून सांगते. आणि जिथे दिवा असतो ना तिथे लक्ष्मी असते असे पूर्वीचे लोक म्हणतात. आणि मी नेहमी दरवाजाच्या बाहेर पण संध्याकाळी दिवे लावत असते, म्हणजे फक्त दिवाळीच्या दिवशी नाहीच तर नेहमी पण मी दिवे लावते. आणि इथे मी लक्ष्मीच्या पुस्तकाचे पण व्यवस्थित पूजन करून घेतलेले आहे. लक्ष्मी स्वरूप असा छोटासा झाडू आहे ना पूजनातला, तो ठेवलेला आहे. तर मैत्रिणींनो, ही माझी नित्यपूजेतली लक्ष्मीची मूर्ती आहे बरं का. तिला मी छोटीशी कवड्याची माळ घातलेली आहे. छोटंसं मंगळसूत्र मी सोनाराकडून बनवून घेतलं होतं, म्हणजे छोटीशी वाटी ती. आणि ही आहे ना, तुम्ही बघू शकता माझी लक्ष्मी तयार झालेली आहे छान अशी सजून. तर आपण बायकांनी कितीही सजले तरी ह्यांच्या पुढे आपलं काही चालत नाही. तर नेहमी मला आहे ना अशा वेगवेगळ्या स्वरूपात देवीची पूजा मांडायला फार आवडते मैत्रिणींनो. तर आज ह्या वेळेस आहे ना मार्गशीर्ष पूजेच्या वेळेस मला एक वेगळाच असा मुखवटा देवीचा मिळालेला आहे आणि नजर काढावी इतकी सुंदर देवी माझी दिसत आहे. एवढा मुखवटा सुंदर दिसत होता ना पूजा झाल्यानंतर की साक्षात महालक्ष्मी समोर बसले आहे असं वाटत होतं. तर मैत्रिणींनो, मला महालक्ष्मीची सेवा करायला फार लहानपणापासून आवडतं, तिला सजवायला आवडतं. तर मैत्रिणींनो, काही मागण्यासाठीच पूजा नसते, कारण का देवीचे मी फार आभार मानते की तिने मला छान शरीर दिलं आणि मी काही जर मागत असेल तर मी ती शक्ती मागते की तू शक्तिरूपाने माझ्या अंगात वास कर व तुझे गोड नाम सतत माझ्या मुखात राहू दे. तर देवीला मी नमस्कार करून कथा वाचनास सुरुवात केली.
ऐकावे भक्तांनो श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर्य, वैभव प्राप्त होते. मनीची इच्छा पूर्ण होते.
तर श्री महालक्ष्मी व्रतकथा वाचनानंतर देवीची आरती मी केली, देवीला नैवेद्य दाखवला. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. महाराष्ट्रातल्या तमाम मंडळींना हा व्हिडिओ खूप आवडला आहे. इंस्टाग्रामवर 2 लाखापेक्षा जास्त व्ह्यूज, 6 ते 7 हजारापेक्षा जास्त लाईक्स आणि भरपूर साऱ्या छान छान कमेंट. त्याच्यामुळे मला आणखी व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळालेली आहे आणि खूप साऱ्या ताईंच्या रिक्वेस्टमुळे हा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.